ते फिरायला जायचं होतं.
ठीक आहे, ते गोविंदला सांगा गाडी काढायला आणि शिर्डीला जाऊन ये.
न- नाही, त- त- तसं नाही, ते तसं फिरायला जायचं नव्हतं, ते असं फिरायला जायचं होतं.
असं म्हणजे?
इंग्लंडला जायचं होतं.
इंग्लंडला? ठीक आहे, ते कुठलं ट्रॅव्हल कंपनी बघू आणि मग ठरवू. बघून झाले? ठीक आहे, मग अ, कुठली ट्रिप चांगली वाटते ते बघू आणि बुकिंग करू.
अ,
बुकिंग पण झालं आहे.